तर बघा मित्रांनो, ग्रामसेवकचा 20 तारखेचा सेकंड शिफ्टचा जो पेपर आहे ना, तो आताच सुटला माझा पेपर. इथं iron digital zone Nagpur या ठिकाणी माझा पेपर होता. तर बघा प्रश्न इथं काय काय आले, जीकेचे काय काय प्रश्न होते माहिती आहे का? जीकेचे प्रश्न होते, दादाभाई नौरोजी यांचा जन्म कुठं झाला, सर्वंट्स ऑफ इंडिया संस्थेची स्थापना कोण केली, किंवा RSET RSETचं पूर्ण रूप काय, म्हणजे रुरल सेल्फ, यसचं सेल्फ का skill, rural skill empowerment training. तर इथं सेल्फ आणि स्किलमध्ये कन्फ्युजन होतं आणि ईमध्ये एम्पॉवरमेंट आणि एम्प्लॉयमेंट याच्यामध्ये कन्फ्युजन असे पर्याय करून दिले होते. असं त्याचं पूर्ण रूप सांगायचं होतं. त्यानंतर मग सोपं होतं की सिंधुदुर्गला माझा पेपर होता म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक तालुका दिलता आणि त्या तालुक्याचे म्हणजे विधानसभा मतदारसंघ दिलता आणि त्याचे आमदार कोण आहेत हा प्रश्न होता. म्हणजे हे जीकेच्या बद्दल. आता इंग्रजीबद्दल काय माहिती आहे का, मिसपेल्टमध्ये होते बघा, मिसपेल्टमध्ये ऑर्नामेंट वगैरे असे शब्द लिहिले होते. तर त्याच्यामध्ये 3-4 प्रश्न होते मिसपेल्टमध्ये. आणि काही असं दिलं होतं की एक स्टोरी दिली होती की बघ, दोन शेळ्यांची गोष्ट असते ती लहानपणी तुम्ही ऐकली असेल की ब्रिजवरून जाताना शेळ्या भांडणं करतात, मग एक ती त्याच्यावरून जाते आणि मग दोघेही क्रॉस करतात ब्रिज. हे जे वाक्य आहे तर ते अस्ताव्यस्त करून इंग्रजीमध्ये दिले होते आणि त्यांचा मग योग्य सिक्वेन्स लावून मग 1 नंबरला कोण, 2 नंबरला वाक्य कोण, 3 नंबरला वाक्य कोण, असं तुम्हाला शेवटचं वाक्य कोण, तर हे असे तुम्हाला 3 ते 4 प्रश्न याच्यावर बनवले होते. त्यानंतर इंग्रजीवर तुम्हाला ॲज सून ॲजचा योग्य वापर करून काळाच्या बद्दल संदर्भातही वाक्य होतं, ॲज सून ॲजच्या संदर्भातही होतं, म्हणजे काळांचा सिक्वेन्स याच्याबद्दलही 1-2 प्रश्न होता, ॲज सून ॲजवरही 1-2 प्रश्न होता सिक्वेन्स लावून. आता हे असे इंग्रजी बदल होते. आता तांत्रिक बदल काय होते माहिती आहे का? तर तांत्रिक बदल तुम्हाला मी सांगतो की केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा पाणलोट क्षेत्रामध्ये वाटा किती आहे, म्हणजे दोघांचा केंद्र आणि राज्याचा वाटा किती टक्के रेशो त्याचा ते विचारलं होतं. त्यानंतर कोणती मृदा अशी आहे की जास्त ती पाणी धरून राहते, म्हणजेच तुम्हाला इरिगेशनवर जास्त प्रश्न म्हणजे जलसिंचनावर 2-3 प्रश्न आढळले मला. त्यानंतर 3-4 प्रश्न होते जवळपास. त्यानंतर एपिकल्चर, हॉर्टिकल्चर म्हणजे काय, एपिकल्चर म्हणजे काय, हे असे 4-5 पर्याय करून त्यामध्ये योग्य अयोग्य पर्याय निवडायचा होता. मग एपिकल्चर असेल, हॉर्टिकल्चर असेल, ओलिगोकल्चर असेल, याचं काय कशाला म्हणतात हे जोड्या लावून दिलं होतं. त्यानंतर कांदा पिकामध्ये कोणतं राज्य आघाडीवर आहे कांदा पिकामध्ये, हाही प्रश्न होता. आणि भारत कोणत्या पिकाचा सर्वात जास्त निर्यातदार आहे, त्यामध्ये ऑप्शन होते तांदूळ वगैरे असे समजा 4-5 ऑप्शन होत्या. तर काय मित्रांनो, मला आठवून जायचं आहे, मी तुम्हाला संध्याकाळी असं लक्षपूर्वक टोटल A to Z प्रश्न तुम्हाला मी टाकतो, काही काळजी करू नका. एक ना एक सगळ्या विषयाचं सांगतो, गणित, बुद्धिमत्ता, मराठी हे सगळ्या विषय सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.